नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक गुड न्यूज आपण आजच्या व्हिडिओमध्ये आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता आठवा वेतन आयोग हा लागू होणार आहे. यामुळे कोट्यावधी सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये मोठी वाढ होणार आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार हे आपण याचं कॅल्क्युलेशनही पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता शिपाई ते I A S आठव्या वेतन आयोगात कोणाचा पगार कितीने वाढणार हे सविस्तर असं त्याचं कॅल्क्युलेशन पाहूया. तर मित्रांनो, पाहू शकता की आठवा वेतन आयोग लागू होणार आहे, यामुळे कोट्यावधी कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ होणार आहे. दरम्यान कितीने पगार वाढणार हेही आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की यामध्ये आठवा वेतन आयोग हा एक जानेवारी एक जानेवारीपासून होणार आहे लागू. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांचा पगार वाढणार, तसेच शिपाई ते I A S अधिकाऱ्यांचा पगार कितीने वाढणार. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, सातवा वेतन आयोग हा एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपणार आहे. तसेच एक जाने एक जानेवारी दोन हजार सव्वीसपासून आठवा वेतन आयोग सुरू होणार आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना पगारवाढ मिळणार आहे. मात्र कर्मचाऱ्यांचा पगार कितीने वाढणार याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. तसेच आठव्या वेतन आयोगाचा थेट फायदा एक पॉईंट एकोणीस कोटींपेक्षा जास्त कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना होणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये आठवा वेतन आयोगात पगार कितीने वाढणार. यामध्ये आठव्या वेतन आयोगात पगार कितीने वाढणार हे फिटमेंट फॅक्टरवर अवलंबून असणार आहे. फिटमेंट फॅक्टर किती ठरतो यावर सर्व अवलंबून आहे. जर फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट पंधरा असेल तर कर्मचाऱ्यांचा पगार आणि पेन्शनमध्ये कितीने वाढ होणार तेही जाणून घ्या. लेवल एक ते अठरापर्यंत कर्मचाऱ्यांचे पगार कितीने वाढणार हे आपण इथे पाहूया. तर मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता की पगार कितीने वाढणार. तर यामध्ये लेवल एकमध्ये बघू शकता की बेसिक सॅलरी अठरा हजार रुपयांवरून अडोतीस हजार सातशे होईल. लेवल टूमध्ये बेसिक पे एकोणीस हजार नऊशे रुपयांवरून बेचाळीस हजार सातशे पंच्याऐंशी रुपये होईल. तसेच पुढे पाहू शकता की लेवल थ्रीमध्ये एकवीस हजार सातशेवरून पगार सेहेचाळीस हजार सहाशे पंचावन्न रुपये होईल. तसेच लेवल चारमध्ये बेसिक सॅलरी पंचवीस हजार पाचशेवरून चोपन्न हजार आठशे पंचवीस रुपये होईल. तसेच लेवल पाचमध्ये कर्मचाऱ्यांचा मूळ पगार एकोणतीस हजार दोनशेवरून बासष्ट हजार सातशे ऐंशी रुपये होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लेवल सिक्समध्ये कर्मचाऱ्यांची बेसिक सॅलरी पस्तीस हजार चारशे रुपयांवरून शहात्तर हजार एकशे दहा रुपये होईल. तसेच लेवल सातमध्ये चव्वेचाळीस हजार नऊशे रुपयांवरून शहाण्णव हजार पाचशे पस्तीस रुपये मूळ पगार होईल. तसेच लेवल आठमध्ये बघू शकता की बेसिक सॅलरी सत्तेचाळीस हजार सहाशे रुपयांवरून पगार एक लाख दोन हजार तीनशे चाळीस रुपये होईल. तसेच लेवल नऊमध्ये पाहू शकता की बेसिक सॅलरी त्रे त्रेपन्न हजार शंभर रुपयांवरून पगार जो आहे तो एक लाख चौदा हजार एकशे पासष्ट रुपये होईल. तसेच लेवल दहामध्ये जर बघितलं तर बेसिक सॅलरी छप्पन हजार शंभर रुपयावरून पगार एक लाख वीस हजार सहाशे पंधरा रुपये होईल. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये लेवल जे आहे ते अकरा आहे, तर यामध्ये बेसिक सॅलरी सदुसष्ट हजार सातशे रुपयांवरून पगार जो आहे तो एक लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपये होईल. तसेच पुढे पाहू शकता की लेवल बारा जो आहे तो बेसिक सॅलरी इथं अठ्ठ्याहत्तर हजार आठशे रुपयांवरून पगार जो आहे तो एक लाख एकोणसत्तर हजार चारशे रुपये होईल. तसेच लेवल तेरा जर बघितलं कॅल्क्युलेशनमध्ये तर बेसिक सॅलरी एक लाख अठरा हजार पाचशे रुपयांवरून पगार जो आहे तो दोन लाख चोपन्न हजार सातशे पंच्याहत्तर रुपये होईल. तसेच लेवल जो आहे तो चौदामध्ये पाहू शकता की बेसिक सॅलरी एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे रुपयावरून पगार जो आहे तो तीन लाख दहा हजार तीस रुपये होईल. तसेच लेवल पंधरामध्ये बेसिक सॅलरी एक लाख ब्याऐंशी हजार दोनशे रुपयावरून पगार आहे तीन लाख एक्क्याण्णव हजार सातशे तीस रुपये होईल. तसेच लेवल सोळा पाहू शकता की बेसिक सॅलरी दोन लाख पाच हजार चारशे रुपयांवरून पगार जो आहे चार लाख एक्केचाळीस हजार सहाशे दहा रुपये होईल. तसेच लेवल सतरा बघू शकता की बेसिक सॅलरी जी आहे ती दोन लाख पंचवीस हजार रुपयावरून पगार चार लाख त्र्याऐंशी हजार सातशे पन्नास रुपये होईल. तसेच लेवल अठरा बेसिक सॅलरी अडीच लाख रुपयावरून पगार पाच लाख सदोतीस हजार पाचशे होईल. तर अशा प्रकारे तुम्ही हे पगाराचं जे काही कॅल्क्युलेशन आहे ते एक ते अठरापर्यंत या ठिकाणी पाहिलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो आठवा वेतन आयोग लागू हो याच्यामध्ये जानेवारीमध्ये होणार आहे. तर मित्रांनो आठवा वेतन आयोगाविषयी व पगारवाढीच्या कॅल्क्युलेशनविषयी थोडक्यात अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.